2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा धक्का बसलाय. राज्यात एकूण 288 विधानसभा जागा असताना महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर विजय मिळवला. या निवडणुकीत भाजपने सर्वाधिक 132 जागांवर विजय मिळवला, तर शिंदे गटाला 57 जागांवर यश मिळालं. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागांवर विजय मिळवला. महायुतीने एकत्र 240 जागांवर विजय मिळवला आहे, जो सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या 145 जागांपेक्षा खूप अधिक आहे. महाविकास आघाडीच्या 46 जागांमध्ये ठाकरे गटाला 20, काँग्रेसला 16 आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 10 जागांवर यश मिळालं. विशेषतः काही भागांमध्ये sharad pawar गट, congress आणि ठाकरे गटाला एकही जागा जिंकता आलेली नाही. तर कोणत्या भागात जागा जिंकता आली नाही बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. vidhansabha nivadnuk 2024 चा निकाल लागलाय. महायुतीने विजय मिळवलाय तर महाविकास आघाडीचा पराभव झालाय. विदर्भ, खानदेश, कोकण, मुंबई या चार भागात sharad pawar गट, congress आणि ठाकरे गटाला एकही जागा जिंकता आलेली नाही. विदर्भामध्ये 62 जागा आहेत. यामध्ये भाजपाला 38, राष्ट्रवादीला 6 आणि शिंदे गटाला 4 जागांवर विजय मिळाला. काँग्रेसला 9 जागांवर यश मिळालं तर ठाकरे गटाला 4 जागांवर यश मिळालं, पण sharad pawar गटाला विदर्भात एकही जागा जिंकता आलेली नाही. उत्तर महाराष्ट्रातील खानदेश विभागात 47 विधानसभा जागा आहेत. भाजपाला 20, शिंदे गटाला 11 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 12 जागांवर विजय मिळाला. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला एकच जागा जिंकता आली आणि ठाकरे गट व sharad pawar गटाला 0 जागा मिळाल्या. कोकणातील विधानसभेच्या 39 जागांपैकी 2 जागांनाही वगळता महायुतीला सर्व जागांवर विजय मिळवला. भाजपने 16, शिंदे गटाने 16 आणि राष्ट्रवादीने 3 जागांवर विजय मिळवला. या भागात काँग्रेसच्या एकही उमेदवाराला विजय मिळाला नाही. ठाकरे गट आणि sharad pawar गटाने प्रत्येकी 1 जागा जिंकली, पण त्याचा परिणाम महत्त्वाचा ठरला नाही. मुंबईतील विधानसभेच्या 36 जागांपैकी महायुतीला मोठा विजय मिळालाय. भाजपने 15, शिंदे गटाने 6 आणि अजित पवार गटाने 1 जागेवर विजय मिळवला. महाविकास आघाडीतील ठाकरे गटाने 10 जागांवर विजय मिळवला. काँग्रेसला 3 जागांवर यश मिळालं, परंतु sharad pawar गटाला मुंबईत एकही जागा जिंकता आलेली नाही. महाविकास आघाडीला महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये 0 जागा मिळाल्या, ज्यामुळे sharad pawar गट, congress आणि ठाकरे गटाच्या पराभवाने महायुतीच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. राज्यात महायुतीला भक्कम विजय मिळाला आहे आणि त्यांनी 240 जागांवर यश मिळवून सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या जागांची संख्या पार केलेली आहे. या निकालामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला असून महाराष्ट्राच्या राजकारणात बदलाची लाट आणणारा निकाल ठरलाय. आता mahayuti आपली सत्ता स्थापन करणार आहे. कुणाला कोणतं मंत्रिपद मिळणार आणि मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता सगळ्यांना आहे.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तुम्ही या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.